तर राम राम सर्व भावांना, सकाळचे आठ वाजले आणि आजची सकाळची सुरुवात आपली अशी झाली. आपल्याला पिकअप स्वच्छ करायची, म्हणजे स्वच्छ करून झाली, त्याच्यामुळे कपडा एवढा खराब झाला आपला. तर बोनेट, काच आणि फ्रंट ग्रिल पुसली. पाठीमागची अवस्था पाहू शकते, काय सांगायचं. त्याच्यामुळे आपल्याला जास्त पावसा आवडत नाही बरं का. भाडं आहे एक आपली पिताश्रीत जाणार आहे. तर मित्रांनो हे बघा, पंच पण इकडे लावून दिली त्यांना, तिकडे शेंगावात घालायच्या होत्या आपल्या आईन त्यांना. तुम्हाला आपण पेरणीची सेटिंग दाखवितो, काका कोणत्या सेटिंग वर चालू आहे. जे लॉक आहे ते डाऊनच्या थोडं वरती राहतं आणि सेन्सिंग पाहू शकते, सेन्सिंग इथं राहते. काका सेन्सिंगचा पण पुरेपूर वापर करतात बरं का. लवकरात लवकर सबस्क्राईब करा चॅनलला, एक हजार झाले झाले आपण आपल्या ट्रॅक्टरची रेस खोलणार आहे. दाना दाना सबस्क्राईब करा. आज असंच ऊन जर पडेल राहिलं तर आपले पण वावर वखरायचे, पेरायच्या आधी एक वखराची पाळी मारून घेऊ, थोडा गबा आहे वावरांमध्ये. तर काका आले ते म्हणते लगेच वखरायचंय, आपण बाबर सोडून वखर जोडून घेऊ. तर जोडलाय वखर, रामकृष्ण हरी. आणि आपण घेऊन येऊ आता डिझेल, पण आपले कपडे पण बदलून घेऊ. तर मित्रांनो आलोय घरी आणि अशी गर्दी होती त्या पंपावर, काही माप नाही, त्यामुळे लई टाइम झाला मला. तर मित्रांनो मी यांना पाणी दाखवलं आणि काका चाललेत पुढं. इकडे पॉवर ट्रॅक पण धाड मारितोय. तर मित्रांनो आलोय वावरात पाणी वगैरे घेऊन, काकांनी केली सुरुवात. आपल्याला हे बा एक वावर त्यांनी तिकडे केलं, हे दुसरं दुसऱ्याला सुरुवात केली. एक दोन तीन चार पाच पाच सहा वावर हे करायची वाखरायची. वावरांमध्ये गबा बघा मित्रांनो किती, त्यामुळे वखराची पाळी द्यायची गरज पडू राहिला की ना बा. मित्रांनो पाऊस तर येऊ राहिला, रिमझिम रिमझिम चालू झाली आहे. चाललोय घरी, शेंगावात घालेले त्या मध्ये वडून घेऊ शेड मध्ये. पावसाने पंपावर केलंय एकदम. वावर का तयार होतील असे आपले. अजून आपल्याला मकाचा वावर रोटर करायचंय, कधी होईल रामजाने. तर मित्रांनो बारा वाजून तेरा मिनिटं झाली, आपण चाललोय परत मायात. काका बघा मोठं झाड दिसतं कधी त्या टोकाला आहे. पा वावर पा कशी एक नंबर दिसू राहिली, एक सारखं आहे भोर. हे पण वाखरायचंय शेवटच्या ह्याच्यात. हे बघा ट्रेन खरं सांगतो वाखरायला एवढा भारी चालवतो ना, एवढा भारी चालवतो ना, काहीच कमी नाही वाटत रे याच्यात वाखरायला. एक नंबर यार, चाल पण एक नंबर आहे, स्पीड एकच नंबर, एकदम पळत सुटतो चांगला. बा किती हाणलंय यांनी. पॉवरचा तर विषयच येत नाही, पॉवर एक नंबर. वावरात आलो पाऊस चालू झालाय, इतक्या वेळ नव्हता.
फेन्सिंग लावेल आपण, याला सुरुवात करू आता. मित्रांनो दुसऱ्या वावराला केली सुरुवात. त्याला आपण मोठं वावर म्हणतो. ते झालं, ते केलं फायनल. जोरात काम चालू आहे. चौदाशेच्या वरती नाही जाते आपण, ओनली चौदाशे, जास्त नाही. चला घेतो पटापटा आवरून. पैकी हँड रेस वडून दिली आहे फुल, आणि आपली फुल चौदाशे ला लॉक आहे. आरपीएम ड्रॉप पा किती करतोय मग, जवळपास शंभर आरपीएम ड्रॉप आहे नॉर्मल काहीतरी. वखर पा किती लागतोय. ससा पायसाठी मित्रांनो चालू ट्रॅक्टर सोडून गेलो होतो. गरम होईल ना त्याच्यामुळं बंद नाही करू चालू ट्रॅक्टर. आधीच काकांनी वखरेल होतं एक तास, आपण बरोबर काडा काडानी शाजा शाजानी घेऊन राहिलो. ओय हा वल्ल इकडं झाडांच्या बाजूनी थोडं. कस काय वाटतंय वावर नक्की कमेंट करून सांगा. हा आपला बगीचा, सीताफळ, आंबे, नारळ. मित्रांनो अडीच वाजले ना, आलोय घरी. मी गवताचं वजन पण टाकून आणलं आणि आपल्याला एक अर्जंट वाखरायची ऑर्डर आहे, जातो तिकडं आणि पटकन उखरून घेऊ. चला तर मित्रांनो हे पा तीन वावर फायनल केले, दाना दाना हाणून घेतले. इकडं तुम्हाला दाखवितो, इकडं आपण दोन वावर काढले आणि इकडं रस्त्यावरच एक, असे तीन काढले. चला जाऊ घरी आता. यांचं पेरायचंय पेरायचंय ना संगम, फुले संगम, फुले संगम.
पेरणी यंत्र जोडू आता. पिकअप पण आली आहे आपली.
काय करेल त्याला? ठिकाणी पाहू.
हम्म.
काय करेल त्याला?
हे काय नाही आहे ती एक आणि दोन नाही ना.
बाई असे आहे का?
हे असे उतरणार आहे.
तू म्हणतो विषय घ्या.
नाही सांगितलं.
काय अरे समजेच असेच आहे. काय बिभारणच.
हॅलो हॅलो.
ते म्हणा लय भारी आहे. नेलं.
आता लागलास.
तो काका काय तो काका माव इथे.
हा? काय हायवे बांध कुठं आहे? हा. काल तुम्ही पाहिलंच असेल पॉवर ट्रॅकनी थोडा फोन मारला, थोडं फनलं पॉवर ट्रॅकनी. याच्यावरच पेरणी झाली बर का. तेव्हा मी तिकडं वखरत होतो आपल्या वावरात. घेरले आवाज करते अरे या ट्रॅक्टरचे, एवढा पण म्हणजे थोडंफार स्मूथनेस पाहिजे, पण हार्ड आहे थोडा गिअर सिस्टीम. बदलाव केला पाहिजे काहीतरी गिअर सिस्टीम मध्ये. आणि पेरणी नंतर वावर पा एक नंबर दिसतंय, एक नंबर भारी. आपण पत्रा बित्रा काढून टाकलाय, कारण की काय मजा नाही कुठं पाणी भरायचं. तर मित्रांनो झालंय वावर. काका आठ तास टाकू राहील. हे वेगळे आहे बरं का, हे हे पण त्यांचंच आहे. मध्ये बांध आहे, बांध तो बांध हा आहे बरं का. हे बघ हा बांध आहे. बघू याच्यात घालते का नाही काका.
काय जमलं काय लागेल पावर खायचे.
हम्म.
<laughs> बस जाऊ दे. मग
चला इकडं कसं होतंय पाहू. काय हायवे आपला डायरेक्ट तीन चाकारी आहे.
काय करतो काय करतो शेती करतो काय या सांगायचं किती करतो नाही फॉरेन आला तू शेती करायला.
<laughs> टायरांचा आवाज असा येतो ना या चिखलात स्लिप मारल्यावर.
बरं, हे काय करायचं?
हा
करायचं बाबा. अमरावती ते दाबवर. ये भाऊ. कंटिन्यू दाबायचं. गोडशिरा जाम होती तिच्या.
हा मग.
पुरं जाम होती. त्याच्यामुळे असं बूट घालायला लागत याला. याला क्वालिटी.
क्वालिटी. मित्रांनो, काकांनी केली इथं पेरायला सुरुवात आणि असाच काही होता आजचा आपला दिवस. ते उद्या एका नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. तर एवढं शेवटचं आजचं आजचा शेवट याच वावरात. सबस्क्राईब नक्की करून घ्या, ब्लॉग आवडल्यास लाईक पण करा.